महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी एक बेचाळीस टक्के महागाई भत्त्यानुसार एक calculator बनवलेला आहे. सोबतच बेचाळीस टक्के जो महागाई भत्ता आहे हा केंद्राला कधी लागू होईल, त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना बेचाळीस टक्के महागाई भत्ता कधी लागू होईल हीही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या तुम्ही हा जर व्हिडिओ पाहत असाल तर सध्या आपल्याकडे अडतीस टक्के महागाई भत्ता जो आहे त्याप्रमाणे आपला जे पगार आहे तो आपल्याला मिळत असतो. तर बेचाळीस टक्के महागाई भत्ता कधी लागू होईल आणि त्याचा जो फरक आहे तो कधी आपल्याला मिळणार आहे ही सर्व माहिती या व्हिडिओच्या मी शेवटी तुम्हाला दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी एक calculator बनवलेला आहे. हे calculator कशा प्रकारे वापरायचं आहे, काय करायचं आहे आणि काय करायचं नाहीये ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बेचाळीस टक्के केंद्र शासनानं जे आहे त्यांच्या शासकीय कर्मचाऱ्यांना बेचाळीस टक्के जो आहे की जो मार्च एंड नंतर त्यांच्या कर्मचाऱ्यांना शासन लागू करणार आहे, परंतु अजून लागू केलेलं नाहीये. एक त्या पंधरा ते वीस दिवसामध्ये हा निर्णय होणार आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांना, केंद्र सरकारच्या शासकीय कर्मचाऱ्यांना हा बेचाळीस टक्के महागाई भत्ता दिला जाणार आहे. जसं केंद्राला दिलं जातं त्याचबरोबर केंद्राच्या धर्तीवरच राज्यातील कर्मचाऱ्यांनाही केंद्राप्रमाणे जो महागाई भत्ता आहे तो दिला जातो, परंतु याच्यामध्ये थोडासा विलंब होत असतो. तो किती आहे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे सगळं स्पष्टीकरण देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल, ठीक आहे, या व्हिडिओच्या अशा यूट्यूब तुम्ही पाहत असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक टाकलेली आहे, नेहमीप्रमाणे टाकत असतो, ह्याही प्रमाणे मी केलेलं आहे. तर मित्रांनो, लिंकवर जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती असेल की अजूनपर्यंत तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे जे वेतन वार्ताचे ज्या बातम्या असतात, जी आर असतात की जे पगाराच्या संदर्भातील सर्व माहिती जी असते ती मी या Technical Teacher चॅनलवरती नेहमीच पब्लिश करत असतो, म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय, सोबत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटलाय तेही कमेंटमध्ये कळवा. तुमच्या काही सूचना असतील, काही सुझाव असतील की कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे आहेत, कशा प्रकारचे calculator तुम्हाला हवे आहेत, तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये मला कमेंट नक्की करा. मी सर्व कमेंट वाचत असतो आणि त्याप्रमाणे माझ्या व्हिडिओमध्ये जे इम्प्रूव्हमेंट आहे किंवा नवीन व्हिडिओ जे आहेत ते या कमेंट्सनुसार मी बनवत असतो. तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. त्याचबरोबर या ठिकाणी व्हिडिओचा कमेंट बॉक्स जो आहे, सॉरी मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो ओपन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक छोटासा ॲरो दिसेल, त्या ॲरोवर क्लिक करा. या ठिकाणी कॅल्क्युलेटरची जी लिंक आहे ती लिंक दिसेल. याचबरोबर मी एक व्हॉट्सअप ग्रुप चालवतोय वेतन वार्ता नावाचा, की त्या ठिकाणी ही नवीन नवीन शासन निर्णय जे वेतन आयोगाच्या संदर्भातील असतात किंवा calculator जे असतात ते मी त्या ठिकाणी पब्लिश करत असतो. त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. तर या ठिकाणी हे जे calculator आहे हे ओपन करण्यासाठी या ठिकाणी जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही फक्त क्लिक केलं की लिंकवर क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमचं बेचाळीस टक्के महागाई भत्त्यानुसार मिळणारा जो पगार आहे अशा प्रकारचं एक calculator ओपन होईल. या ठिकाणी जुलै दोन हजार बावीसचं जे बेसिक तुमचं असणार आहे, ठीक आहे, ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. जुलै दोन हजार तेवीस अजून यायचं आहे, त्यामुळे बावीसचं जे बेसिक आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकलं की तुमचं खाली महागाई भत्ता जो आहे तो बेचाळीस टक्के असणार आहे. यामध्ये बदल करू नका. तुम्ही जर मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहत असाल तर तुमच्या लोकसंख्येप्रमाणे अठरा सत्तावीस अशा प्रकारचं तुम्हाला घरभाडं भेटत असतं. मी ग्रामीण भागात राहतो त्यामुळे या ठिकाणी नऊ टक्के मला घरभाडं मिळत आहे. प्रवास भाडे मला तेराशे पन्नास मिळते. तुम्हाला ज्या पद्धतीने मिळत असेल ते तुम्ही या ठिकाणी टाईप करा. दिव्यांग भत्ता किंवा इतर भत्ता जर तुम्हाला लागू होत असेल, आदिवासी भत्ता जर तुम्हाला लागू होत असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. मला कुठल्याही प्रकारे लागू होत नाही म्हणून मी झिरो या ठिकाणी ठेवलेला आहे.
तुम्ही जर एन पी एस धारक असाल तर येस म्हणा, जर तुम्ही जी पी एफमध्ये म्हणजे जुन्या पेन्शन योजनेमध्ये असाल तर नो म्हणा. आणि मित्रांनो, जर तुम्हालाही अशा प्रकारचं जर calculator बनवायचं असेल, म्हणजे तुमच्याकडे एखादी एक्सेल फाईल असेल आणि ती एक्सेल फाईलचं अशा प्रकारचं जर कॅल्क्युलेटरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर ते कसं बनवायचं याचं एक मार्गदर्शनपर व्हिडिओ मी या, या ठिकाणी या कॅल्क्युलेटरमध्ये टाकलेला आहे. तुम्ही या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकाल आणि स्वतःचंही एक्सेल बेस्ड सॉफ्टवेअर तुम्ही बनवू शकाल की जे डाउनलोड करण्याची गरज पडत नाही. फक्त लिंकवर क्लिक करा, आकडे बदला आणि गो बटनावर क्लिक केलं की तुमचं कॅल्क्युलेशन हे वेबसाईट जी आहे ती करून घेत असते. सर्व मित्र या, या ठिकाणी सर्व जी माहिती आहे ती मी भरल्यानंतर या ठिकाणी गो बटन दिसेल, त्या गो बटनावर क्लिक केलं की तुम्हाला अडतीस टक्के भत्त्यानुसार जो सध्या पगार मिळतोय आणि बेचाळीस टक्के महागाई भत्ता झाल्यानंतर जो पगार मिळणार आहे त्याचं कॅल्क्युलेशन मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. माझं बेसिक होतं एकोणचाळीस दोनशे दोनशे एकोणचाळीस दोनशे, याच्यामध्ये बेसिकमध्ये कुठलाही फरक होत नाही, फरक होतो तो महागाई भत्त्यामध्ये. त्याचबरोबर तुमचं जो एन पी एस असेल किंवा जो आहे इतर गोष्टी यांच्यामध्ये ही, ही जी फरक आहे तुम्हाला जाणवत असतो. या ठिकाणी सर्व कॅल्क्युलेशन केल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला किती फरक पडणार आहे, तर माझं बेसिक एकोणचाळीस दोनशे आहे, तुमचं जर जास्त असेल तर फरक वाढेल, तुमचं जर बेसिक माझ्यापेक्षा कमी असेल तर या ठिकाणी सतराशे अठ्ठ्याऐंशीच्या खाली रक्कम येऊ शकते. एकंदरीत जर अंदाज केला तर पंधराशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा जो फरक आहे तो या ठिकाणी चार टक्के महागाई भत्ता वाढल्यानंतर होणार आहे. तुमचं बेसिक टाकल्यानंतर तुम्हाला याचा अंदाज येईल. तर मित्रांनो, हे calculator तुम्हाला कसं वाटलं, सोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची सर्व माहिती जी आहे तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला नक्की कळवू शकता. काही व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तेही कमेंट करा, मी सर्व कमेंट वाचण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आणखीन फ्री calculator तुम्हाला जर हवे असतील तर या, या व्हिडिओची, या चॅनलची, Technical Teacher या चॅनलची जी लिंक आहे ती लिंक मी तुम्हाला देत आहे, त्यावर क्लिक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही एनेबल करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.